मध्यप्रदेशच्या सीमेवरचे मतदान केंद्र. जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद जिल्ह्यातील पहिल्या मतदान केंद्राला भेट. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांनी आदिवासी भागातील नागरिकांना 100% मतदान करण्याचे आवाहन केले. रावेर मतदारसंघातील चोपडा मतदारसंघ हा 10 अनुक्रमांकाचा असून जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाने सुरू होणारे एक मोरचिडा या मतदान केंद्रास जिल्हाधिकारी यांनी भेट देऊन मतदान केंद्रातील किमान मूलभूत सुविधांचा आढावा घेतला. तसेच मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्याचे आवाहन केले. तसेच जिल्हा व राज्य सीमेवरील सत्रासेन व उमरटी या स्थिर सर्वेक्षण पथकास भेट देऊन आढावा घेतला आणि आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच उमरटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन आढावा घेतला. आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या मतदान यंत्र तयार करणे या कामकाजाचा आढावा घेण्यास आले असताना त्यांनी स्ट्रॉंग रूम, कंट्रोल रूम व सिम्बॉल लोडिंग कामाची पाहणी केली, आवश्यक त्या सूचना दिल्या. निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, BDO RO Wagh, Chopra ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर अधिकारी उपस्थित होते. CT India Newsसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जिल्ह्याचे एक नंबर मतदार केंद्र आहे, म्हणजे पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये या मतदार केंद्र पहिला मतदार केंद्र आहे. इथे वरती मध्य प्रदेश, या बाजूला धुळे, तर इथून जिल्ह्याच्या सुरुवात होतो मतदान केंद्र. माझी एक सर्वांना हे विनंती राहील की सर्वांनी 100% मतदान करावं. म्हणजे म्हणजे फक्त केंद्र क्रमांकमध्ये एक नंबर नसावा की तुमच्या गावांनी 100% मतदान केलं असं ओळख होणार पाहिजे आणि सर्वात जास्त मतदान या एक नंबर केंद्रात झालं असं ओळख होणार पाहिजे. लक्षात आलं? चलो, धन्यवाद.